गोंदिया येथील सायकलिंग संडे ग्रुपच्या माध्यमातून उद्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विशेष सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या सायकल रॅलीमध्ये गोंदिया शहरातील शेकडोंच्या संख्येने शाळकरी मुलींसह महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी, गृहिणींपासून महिला डॉक्टर, पोलीस, वकील, शिक्षिका आदी महिला कर्मचारी, अधिकारी, शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. विशेष म्हणजे या सायकल रॅलीत जिल्हाधिकारी प्रजित नायर हे देखील सहभागी झाले होते. नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे, नागरिकांमध्ये सायकल चालवण्याची आवड निर्माण व्हावी, त्याच पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी गोंदियातील काही युवक व युवतींनी मिळून 2017 या वर्षापासून सायकलिंग संडे ग्रुपची स्थापना केली. आठवड्यातील प्रत्येक रविवारी या ग्रुपच्या माध्यमातून किमान 10 ते 20 किलोमीटर सायकल चालवण्यात येते. महिलांसाठी काहीतरी वेगळं करता यावं यासाठी या ग्रुपच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दिनांक 8 मार्च 2025 रोजी गोंदिया शहरातील सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. दरम्यान शनिवारी सकाळी 6 वाजता शहरातील जयस्तंभ चौक येथून रॅलीला सुरुवात होणार असून आंबेडकर चौक, हनुमान चौक, इंगळे चौक, मामा चौक, साई मंदिर, संत गजानन मंदिर, शास्त्री वार्ड, निर्मल टॉकीज, पुन्हा जयस्तंभ चौक व यानंतर गांधी प्रतिमा, चांदणी चौक, दुर्गा चौक, गोरेलाल चौक, नेहरू चौक आदी परिसर भ्रमण करून इंदिरा गांधी स्टेडियम येथे रॅलीचं समाप्ती होणार आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.